सर्वप्रथम सगळ्यांना जय ज्योती, जय क्रांती, जय सावता. मी विशाखा यवतकर, Savitri News India चॅनलमध्ये आपणा सर्वांचे पुनश्च एकदा मनपूर्वक सहर्ष खूप खूप स्वागत करते. आणि आज आपणासमोर असाच एक आगळा वेगळा विषय घेऊन प्रस्तुत झालेली आहे. आपण बघतो की जीवन जगत असताना प्रत्येकाच्याच आयुष्यात एखादी तरी व्यक्ती अशी असते की जिच्याशी आपलं पटत नाही, काही कारणास्तव मतभेद असतात. तर ह्याच व्यक्तींसोबत आपण अगदी सकारात्मक पद्धतीने आपला संवाद अविरत कसा चालू ठेवावा हा विषय आज आपण माझ्या वैयक्तिक अनुभवातनं आपल्याशी चर्चा करते आहे. चला तर मग, असं म्हटलं जातं की जिथे अपाय आहे, जिथे अपाय आहे तिथे उपाय हा हमखास आहेच. जिथे अपाय आहे तिथे उपाय हा हमखास आहे. आपण जर एखाद्या व्यक्तीचा राग करत असू तर थोडासा विचार करायचा की त्या व्यक्तीचा राग केल्याने आपल्याला स्वतःला आणि त्या राग करणाऱ्या व्यक्तीला काय फायदा होणार आहे. काही व्यक्ती तर इतका राग करतात की त्या राग करण्याने लाल बुंद देखील होऊन जातात. पण हे करत असताना ऑटोमॅटिकली आपल्या हार्मोन्सवर वाईट परिणाम होतो. जेवढ्या तुमच्या रागाच्या भावना तीव्र तेवढा हार्मोन्सवरती वाईट परिणाम अधिक होतो. तर याने आपल्या हेल्थवरती परिणाम होतो. म्हणून राग राग करून उपयोग काय? या उलट आपलं ज्या व्यक्तीशी पटत नाही तर त्या व्यक्तीसोबत आपण एकतर डिटॅच, अलिप्त राहायचं किंवा त्याचा राग करणं, काही गोष्टी त्याच्या ज्या पटत नाहीत त्या सोडून द्यायच्या, त्या गोष्टींपासून आपण डिटॅच व्हायचं. हा साधा आणि सोपा उपाय करायचा. आयुष्य जगत असताना आपण जीवनाचा मनसोक्त आनंद लुटायचा आणि आपल्या आयुष्यामध्ये 3 A's हे कायम फॉलोज करायचे. एक म्हणजे अवॉइड, दुसरं म्हणजे ॲडजस्ट आणि तिसरं म्हणजे ॲक्सेप्ट. ज्या व्यक्तीशी आपलं पटत नाही त्या व्यक्तीशी एकतर आपण ॲडजस्ट करायला शिकायचं, नाही तर त्याला अवॉइड करायचं. आणि तिसरा आणि शेवटचा पर्याय म्हणजे ॲज it is, जसं आहे तशा परिस्थितीत समोरच्या व्यक्तीला आपण ॲक्सेप्ट करायला शिकायला पाहिजे. अदरवाईज आपल्या हेल्थवरती वाईट परिणाम होतात. आणि दुसरं म्हणजे दुसरा साधासुद्धा उपाय म्हणजे जो मी स्वतःसुद्धा माझ्या वैयक्तिक जीवनात अनुभवते आणि करतेसुद्धा, की आपण ज्या व्यक्तीशी आपले खटके उडतात, ज्या व्यक्तीशी विचार आपल्याला पटत नाहीत, त्या व्यक्तीबद्दल आपण कायम शुभचिंतन करत राहायचं. शुभचिंतन म्हणजे काय, तर आपण त्याच्याबद्दल वाईट विचार न करता आपण नेहमी मनात ठेवायचं की ह्या व्यक्तीचं नेहमी चांगलं झालं पाहिजे, या व्यक्तीवर ईश्वराची कृपा ही कायम असली पाहिजे. आपण त्याच्याबद्दल वाईट विचार करून आपल्या स्वतःच्या हेल्थवरती परिणाम करण्यापेक्षा सकारात्मक विचार करून त्या व्यक्तीसोबत आपण ॲडजस्ट केलं तर नक्कीच आपलं आयुष्य सुखकर आणि आनंदी होईल. <clears throat> आणि विचारांचं व्हायब्रेशन हे सर्व लोक मान्य करतात. आपण जर त्या व्यक्तीबद्दल सकारात्मक विचार सतत सतत मनात ठेवले तर आपल्या पॉझिटिव्ह विचारांचं व्हायब्रेशन आपण ज्या व्यक्तीचा राग करतो त्या व्यक्तीपर्यंत नक्कीच पोहोचतं आणि त्याच्यामध्ये आपल्याला पॉझिटिव्ह बदल झालेले आढळून येतात. आणि हे जगमान्य आहे, हे सायंटिफिकली प्रूव्ह आहे की आपले विचार हे समोरच्या व्यक्तीपर्यंत पोहोचतात आणि पोहोचतातच 100%. तेव्हा आजपासूनच आपण हा उपाय करूया. ज्या व्यक्तींसोबत पटत नाही त्यांचा राग करण्याऐवजी सकारात्मक विचारांनी त्या व्यक्तीकडे बघूया आणि सगळ्यांसोबत अगदी आनंदाने गुण्यागोविंदाने नांदूयात. कारण आपल्याला जीवन हे एकदाच मिळतं, तेव्हा आपल्या हेल्थवरती परिणाम न करता आपण त्या व्यक्तीसोबत ॲडजस्ट करायला शिकलं पाहिजे. आणि कारण जीवन हे एकदाच मिळतं, तेव्हा so always be happy and be smiley and be positive. माझ्या शब्दांना इथेच विराम देते आणि थांबते. धन्यवाद. जय ज्योती, जय सावित्री.